सर, त्या चार चार वर्षानंतर स्पर्धा येतात, तर टॉप एट किंवा टॉप सिक्स खेळाडूंचा पण याच्यात विचार करण्यात यावं, हे माझं एक सजेशन आहे.
माझी शासनाला एकच मागणी आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये sports science centre sports science centre उघडण्यात यावं.
शालेयमध्ये चौदा वर्षातील मुलांना पाच पर्सेंट आरक्षणामध्ये घेतलेलं आहे, परंतु असोसिएशनच्या सगळ्या खेळामध्ये सोळा वर्षातील जो संघ असतो त्याला बाहेर केलेला आहे. आता धोरणामध्ये अगोदर.
विभागामार्फत जे नेमणुका होतील त्या संपूर्ण नेमणुका क्रीडा विभागाशी संबंधित असतील आणि क्रीडा विभागाचं ज्ञान असल्याशिवाय कोणत्याही अधिकाऱ्याला क्रीडा विभागामध्ये काम करता येणार नाही, अशा प्रकारचा जी आर या ठिकाणी शासनाच्या वतीनं आपण काढतो. राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री सन्माननीय वित्तमंत्री अजितदादा आणि एकनाथ शिंदे साहेब यांना मी विनंती करणार आहे की जवळपास पासष्ट टक्के हे तरुण या देशातले ही क्रयशक्ती आहे. ही क्रयशक्ती जर आपण याला विधायक स्वरूपात या ठिकाणी जर आणली आणि यांना जर खेळामध्ये आपण गोडी निर्माण केली, या क्षेत्रामध्ये आपण जास्तीत जास्त गुंतवणूक केली तर चांगली पिढी आपल्याला भविष्यकाळात घडवता येईल, चांगले माणसं चांगल्या या ठिकाणी पुढची पिढीचे चांगले नागरिक घडवता येतील आणि त्यासाठी आपल्याला काही सुविधा निश्चितपणे द्याव्या लागतील. त्या सुविधा देण्यासाठी राज्य सरकारची मानसिकता आहे.